संपले ते काय?
कडदाती.
कडदात करते ते काय?
हा.
बरं, कुठं कुठं चालवलेत?
ही पूर्ण शेती कामाला.
पूर्ण शेती कामाला कशातही घातली तर चालते.
कशात?
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाची बैल आहे ती. तर याची आपण माहिती घेणार आहोत. तर काय सांगताय किंमत?
किंमत जोडी वीस लाख सांगते.
वीस लाख.
हा.
बरं, ह्याचं काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
हा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण खोंडा असतील, शेती कामाला चालणारी बैल असतील किंवा जर्शी बैल असतील, सर्व प्रकारच्या बैलांची त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता याचा बैल बाजार त्या ठिकाणी कसा भरलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी बैल पाहायला आवडतील किंवा कोणत्या प्रकारचे बैल कवर क व्हिडिओमध्ये बघायला आवडतील हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच आपल्याला त्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील कवर करता येतील. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच आम्हाला त्या पद्धत आम्हाला ते समजून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतात. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हो नमस्कार. आहे मी इथल्याच आहे, बाजूगावचाच आहे.
कुठलं गाव?
आपल्या ह्याचं आहे, जवळच आहे मी.
जवळा, सांगोला जवळा.
हा चा सांगोला जवळ.
बरं, हे तुमच्याकडलं आहे का?
हा, हे आमचं घरचं भांड आहे.
बरं, हे कुठल्या ह्यामध्ये येतं? खिल्लारमध्ये?
आपलं त्याच्यामध्ये मोडते, साध्या किल्ल्यामध्ये मोडतंय आपलं. हा, ते किल्ल्यामध्ये मोडतंय आपलं.
खिल्लारमध्ये को बर, दाताला कसा आहे?
हा, दाताला चांगला आहे, चोरसा चांगला आपलं हे, चोरसा आहे दाताला चांगलाच आहे बैल.
हां बरं, नाही ना, किती दाते आता दाताला?
बैल.
वय काय त्याचं?
आता आता हे आहे दोन तीन वर्षात आहे बघ खोंड आपलं.
होय, बरं, कुठल्या कुठल्या कामाला चालवला याला?
हा, अजून आम्ही काय काय झोपलो नाही ह्याला अजून, गाडी बिडला नाही, नाही झोपलो अजून.
झोपलं नाही काय?
आहे आमचं घरचंच आहे, नाही झोपलो नाही गाडीला अजून.
बरं, गाडीला पण झोपला नाही.
आता आम्ही झोपणार आहे गाडीला. आता आता काय गाडीला झोपणार आहे आम्ही आता.
बरं, काय सांगता किंमत?
याची सांगितले पन्नास पर्यंत सांगितले, आलं तर द्यायचं.
पन्नास पर्यंत.
हा, पन्नास पर्यंत आलं तर द्यायचं बघ किंमत.
बरं, कितीपर्यंत होते मागणी?
मागणी होते पस्तीस पर्यंत होते बा, पस्तीस पर्यंत.
हां, पस्तीस पर्यंत होते.
हा, पस्तीस पर्यंत होते, चाळीस पस्तीस पर्यंत.
बरं, किती आलं तर सोडायचं?
हम्म आमचं पप्पा ते म्हणाय प- पंचावन्न पन्नास पन्नासच्या आसपास आलं तर.
किती आलं तर सोडायचं? पन्नासच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
आठे सत्तर बहात्तर एकाहत्तर चौऱ्याण्णव.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार नमस्कार. नंदेश्वर.
नंदेश्वर.
हां,
बरं, ही तुमच्याकडली धावण आहे काय?
ही आपल्या काकाई दावना चुलत्याची मोठी बैल असते मापाची.
मोठ्या मापाची बैल आहेत काय?
हां, आम्ही लहान लहान घेतो.
बरं, हे तुम्ही लहान लहान खोंड घेताय काय?
हां,
बरं, हे दाताला कसं आहे?
ह्यो आता दात लावला दुसरा ह्यो.
आता दोन दात आहे काय?
हां हां, दोन दात.
बरं, हे कुठं कुठं चालवलं आहे?
हे सगळ्या कामाला चाललं, शेती कामाला.
शेती कामाला सगळीकडे चाललो आहे काय?
होय होय होय, शेती कामाला, रताळ्या कामाला, म्हणजे मोठ्या मापाची जातीची बैल म्हटलं तर इथं मिळते.
बरं बरं, आता ह्याची जोड ही पुढली आहे काय?
हां, ह्याची जोड ही आहे.
बरं, काय सांगता किंमत आहे?
हे जी किंमत पंचवीस लाख सांगते मालक, पंचवीस लाख म्हणजे रथाला ही सगळ्या कामाला चालते बैली.
किती? दु हां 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 पंचवीस लाख म्हणला काय?
हो.
बरं, आणि ह्याला काय मागणी होती आहे कितीपर्यंत?
शक्य होय, मागते ती नऊ दहा नऊ दहा लाखापर्यंत मागते.
कितीपर्यंत मागते? दहा लाखापर्यंत मागते का?
होय होय.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही रथासाठी त्या ठिकाणी चालवलेली बैल आहे ती. दहा लाख त्या ठिकाणी त्यांची मागणी होते, पंचवीस लाख किंमत सांगितले. या की पुढं. हे कसं आहे दाताला पडला?
हां, ही म्हणजे शेतकऱ्या मापाची मिडियममधली बैल ही.
हे शेतकरी आहे मापाची ते काय, म्हणजे सगळीकडं म्हणजे पेरणीला.
हां हां हां, सगळे पेरणीला बिरणीला म्हणजे तेवढी हवर की आपली ही हिशोबातली ही जुळली ती ही बडावायची.
हां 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 हे दाताला कसं आहे? जुळले ते काय?
हां, जुळली.
बरं, बडाव बैल आहे ते काय?
हो.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना त्या ठिकाणी मोठ्या मापाची बैल आहे त्यांच्या दावणीवर बडाव बैल आहे ती. ह्यांची काय होईल जोडी किंमत?
ह्या जोडीची होईल दीड लाखापर्यंत होईल जोडी.
दीड लाख सांगताय काय?
हां
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
हां, होईल की.
जर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर द्याल का जमवून?
होय होय, देते ती.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ही ह्या बैलाची जोड आहे ती बघू शकताय. ही ही पण जोड आहे का?
हां, ही पण जोड आहे.
बरं, बैल कसे स्वभावाने शांत आहेत ना, मारत वगैरे नाहीत ना?
हां, शांत गरीब आहेत एकदम. नाही नाही, मारत नाही, गरीब आहेत.
बरं, आणि ही जोड कशी आहे?
ही जोड बी संपली आहे, जुळलेली आहे.
म्हणजे शेतकऱ्यासाठीच आहे का काय असं, म्हणजे कुठं स्पेशल तुम्ही चालवले?
म्हणजे स्पेश ही दोन्हीला बी चालते, स्पेशलला बी चालते ती. म्हणजे हौशी लोकांची ही, म्हणजे जरा थोडं पुढच्या दराची ती.
हां हां बरं, ही बडावच आहे का ही पण?
हां, बडावच आहे ही पण पुढच्या दराची ती.
बरं, पुढच्या दराची ती काय काय होईल यांची किंमत?
हम्म. ह्यांची किंमत होईल की चार लाख.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाई बैल दाखवा, तर ही मोठ्या मापाई दाखवून आहे. बरं मामा, मला एक आता प्रश्न विचारायचा आहे, हे तुम्ही ह्यांना असा कलर लावला, ह्याच्या मागचं काय वैशिष्ट्य आहे?
हां, ही घेताना लावलेलं असते, शेतकऱ्यांनी लावलेलं असते.
कधी?
आपण खरेदी केली त्यांच्या मालकाने, मी त्या हौशीने लावलेलं असतो त्यांनी तकडून आणताना कर्नाटकाची खरेदी आहे.
होय, कर्नाटकमधून आणले ते काय?
हां,
बरं, तुम्ही कर्नाटकमध्ये कुठल्या बाजारमधून आणताय?
बाजारमधनं नाही, घरगुती आपलं फिरून खेड्यावरनं. तर जोडीदार आहेत, सांगते बाबा हे जे आहे ते जे आहे ते.
घरगुती आण. बरोबर. मग आता ह्यातले काय सगळ्या शेतकऱ्यांनी थोडे लावलं असेल का, खरेदी झाली काय लावते ते?
हां हां, लावते तिकडे कर्नाटक लावते ते. हे मासाळा कर्नाटकचा आहे ना, त्यामुळे तकडून लावते.
बरं बरं. हां, ही ही जोड तुमच्याकडलीच आहे?
हे चुलत भावाची जोडा.
चुलत भावाची आहे काय?
हम्म.
बरं, ह्यांची काय किंमत सांगताय?
ह्यांची किंमत सांगतो पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख.
हां, ही ही दोन दोन जाते.
दाताला दोन्ही कशी आहे ती? दोन दोन दात. सगळ्या कामाला झोपली ती का सगळीकडे?
हां, ही झोपली सगळ्या कामाला.
बरं, कुठं म्हणजे आता शेती कामाला ऊसात वगैरे चालतील का?
हम्म. हां, शेती कामाला ही आणलेली.
होय.
आमच्याकडे ऊस नाही, पण शेती कामाला बाकीच्या कामाला आणलेली.
हां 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 बरं, ही काय होईल याची फायनल किंमत ह्या खोंडांची?
हम्म. ह्याची फायनल किंमत होईल सव्वा लाख.
सव्वा लाखाला सुटेल.
हम्म. हम्म.
म्हणजे सांगायच्या किमती जरी वेगळ्या असल्या तरी व्यवहारला बसल्यावर जमवून देताय म्हणा.
हां, व्यवहारला बसल्यावर मागपुढं होतं.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, बाजारातील त्या ठिकाणी मोठ्या मापाची बैल आहेत, जरी सांगायच्या किमती जास्त वाटल्या तर व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी करतायत असं यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तर ज्यांना मोठ्या मापाची बैल आहे ती
हम्म.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे मामा?
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर, अं, ही दाताला कशी ती?
दाताला आता संपलीत, कडदाती.
संपली ती काय? कडदात करते ती काय?
हा.
बरं, कुठं कुठं चालवलेत?
ही पूर्ण शेती कामाला.
पूर्ण शेती कामाला कशात घातली तर चालते.
कशात?
तर अं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाची बैल आहे ती. तर याची आपण माहिती घेणार आहोत. तर अं, काय सांगताय किंमत?
किंमत जोडी वीस लाख सांगते.
वीस लाख.
हा.
बरं, ह्याचं काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
हा बैल हा व- प- पुरा म्हणजे उंची प- पुरा मोठा बैल आहे, सगळ्यात जास्त मोठा उंचीचा बैल आहे.
हां, बरं, म्हणजे आता ही खिलारमध्ये कशात मोडतंय, कशा कुठल्या उपजातीत येते?
देशी खिलार ओरिजिनलमध्ये मोड.
देशी खिलारमध्ये येते काय? बरं, काय होईल व्यवहारला बसल्यावर?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल का? बरं, तर शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी बैल फिरवून दाखवत आहेत, बघू शकताय अगदी मोठ्या मापाची बैल आहे ती. सांगताना तर किंमत वीस लाख सांगितलेली आहे. बघू शकताय बैल सगळ्या कामाला वापरलेले ती, अगदी झाडाला वगैरे सदृढ, एकदम मोठ्या मापाची घोड्यासारखी बैल आहे ती, बघू शकताय. मग आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
भारत माळाप्पा गरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पंधरा एकोणतीस सत्त्याण्णव.
हां, हम्म. ठीक आहे, धन्यवाद. चॅनलच्या माध्यमातून आल्यावर जमवून द्याल का? बरं, आपल्याकडे काय काय बोलीत बैल मिळतील?
शंभर टक्के देऊ. सर्व बोलीत काय मा शेत मागेल ते शेतकऱ्याला बोलीत.
अच्छा, बा ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो कोणाला लागली तर संपर्क साधू शकता, आता आपण नंबर दिलेला आहे. धन्यवाद.